काय म्हटलं तर नमस्कार आम्ही ते राघवेंद्र चिपलकटी बोलतोय बघा हा होय होय बँकेच पण आता तरी घरातूनच बोलतोय आम्ही काय म्हणत होतो आमचं मोना तुमच्या कॉलेजमध्ये आज तरी आलंय का नाहीच मोना म्हणजे आमचे पोरगी हो हो त्याच काय आहे तुम्ही हे जरा डोळा ठेवा आमच्या पुरीवर होय म्हणजे काय आमचं बदली झालं हो लांब तिकडं हाँगकाँगला हो। ला म ऐकूल ते पोरगी म्हणजे बापाला चिंता वाटणारच कि चिंता आता कोण आलाय आणखी नमस्कार बायकोला पण बरोबर म्हटलं तर अण्णा तुम्ही मला म्हणा ऑफिस मध्ये फोन करून बायकोला घेऊन ये म्हणून हे कितवी म्हटलं तर तुझं पहिलीच नोकरी हा नोकरी एलआयसी चार वेळा बँकेतनं तीनदा आकलवलं तुला शाळेत पोहोचवलं तीनदा सत्तावीस सत्तावीस असं नाही म्हणजे अजून हुंबसारखं वर ना करून इंटरन्सच म्हण की इकडे तिकड जाऊ दे बस बस बसून बसून सोड बस बस शिंचा आमच्या बँक मध्ये चिकटून घेतलं असतं बघ तुला पण रांच आजकाल ते परीक्षाचं लफड निघालय परीक्षा पास व्हावं राहणार मग ते जाब मिळणार तुझ्या बापचं लंगोटीतलं मित्र आम्ही बिचारा लवकर गेला, तुझ्या काळजी ना तुला तरी किती वर्षानं बघितलं म्हणतो हा एवढा होता अंगठ्या एवढा बिरमुट्या एवढा पण मी काय म्हणतो एवढं लगिनी केलं पण ह्या अण्णाला काही बोलवलं नाही त्याच काय झालं अण्णा की एक शब्द बोलवू नकोस मुसकाट फोडून सोडीन हे आमचं प्रेमाचं नातं बघा धोरण बरोबर <laughs> बरोबर बर। अरे म्हणून तर तुला बोलिवले तर <laughs> अण्णा तुम्ही त्या विजापूरच्या ब्रँच मध्ये होतात ना विजापूरच्या ब्रांच मध्ये मॅनेजर होतो म्हणून <laughs> माझं बांबेच ट्रान्सफर होतो होत रे अरे <laughs> म्हणून तर एवढा मोठा फ्लॅट घेतलं मुंबईमध्ये ओनरशिपचं दोन बेडरूमचं होय पण तेवढाच माझं एकदम फार कण ट्रान्सफर केलं तिने हा उनकाउला काव अरे हाँगकाँगच ते तिथलं खुर्चीतलं माणूस सर्किट उडाव तस फार करून उडलं की का चाकल मेल मेल म्हटल्यावर मग तिने सांगितलं एकदम फडा अडथन जाऊन हाँगकाँग जाऊन चार्ज घेऊन सोडा म्हणून नोकरीवर रुजू दहा दिवसात म्हणजे आली का प्रॉब्लेम आता आमच्या मोनाच कस होणार तिचा कोण बघणार ते सांभायला हरकत नाही अण्णा आमचं घर आमच्या दोन खोल्यांमध्ये तिची गैरसोय नाही का होणार अरे पण कोण शिंच सांगतोय तुम्हाला आमचं पोरीला घेऊन तुमच्या घरी राहावा म्हणून उलट तुम्हीच उठायचं आणि इकडे येऊन सोडायचं इथं येऊन राहायचं हे पण म्हणायचे आज मी कॉलेजात काय काय केलं गाटे काय तुझं हे वागड तरी हा आता पुन्हा काय करशील तर याद राख फवार करून तुझं दिनू काय काका आणि हे काकू काय काकू मी, मी हॉंगॉंग तुझा संवाह आणि तू पण बारीक डोळा ठेव तिच्या हा, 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 अभ्यासावर आणि परीक्षेत नापास गिपास झालं तर याद राहत फुडून घेईन म्हटलं होत आज माल मघाशी तुम्ही अंघोळीला गेला होता, था। होता। हो आ, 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 ना तेव्हा अण्णांचा फोन आला होता हॉंगॉंग सुखरूप पोचल्याचा मालू काकू आपला मालू विमानाने गेले आणि सुखरूप पोचले म्हणजे कमालच आहे ना मोना कॉलेज सुटल्या सगळं सुट घरी ये गेलो का मालू अरे आता आणखीन किती वेळा घेणार घेणारे जा ना एकदाच ऑफिसला थांबा होते नू काका मीही निघते तुमच्या बरोबर अगं तू कशाला जाते आणखी त्याच्याबरोबर तुझं कॉलेज का त्याच्या वाट्यावर आहे नसलं म्हणून काय झालं हा आम्ही दोघं बस स्टॉप पर्यंत एकत्र गेलो तर तुझी काही एक हरकत आहे का मालूम तू पण ना आली कमाल करायला लागलीयेस आम्ही निघतो हा का तू माल्या दरवाजा नीट लावून घे दिवसभर आम्ही दोघं बाहेर असणार घरात तू एकटी चल ग नव्या घरा नमस्कार, नमस्कार। वा, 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 वा। आ, फार वर्षान वा फार आनंद झाला हा आनंद फार काळ टिकणार नाही म्हणजे काय मी फार दिवस राहणार नाहीये काही शपथ बर झालं काका आज कसं काय येणं जमवलं जमावं लागलं ना ला। ला। म्हणलं तुमचा फ्लॅट बघून घ्यावा पण दोन माणसं जमा मोठा आहे फ्लॅट दोन माणसं कुठली तीन माणसं तिसरा अजून यायचं आहे काका तुम्ही पण विनोदी ते नाही काही अह हो ना आमची हो काका आता आमचीच म्हणायला हवी ती तिच्या वडिलांचाच फ्लॅट नाहीये का हो ना मी तिचा लोकल गार्डियन आहे काका म्हणजे स्थानिक पालक काय माझ्यावर जबाबदारी आहे रात्र झोप नाही मला हो बरोबर आहे आता तुम्हाला झोप नाही माझे काका ते मोठे वकील आहेत मग <laughs> सुन साहेब <बार> सुन <laughs> शी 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 शी। काय सिनेमाची गाणी आणि अभ्यासाच्या वहीत काय पाल काय मोना हा आमच्या काकांना सिनेमातला आणि नाटकातला अजिबात आवडत नाही काय काका कळ बाळ मोना बाळ बाळ आज कॉलेज मध्ये काय काय शिकवलं याची आपण उजळणी करूया इथं बस पाहू ये काय नको नको अभ्यास करायला कसा एकांत हो पाहिजे मोना आपण तुझ्या बेडरूम मध्ये बसून अभ्यास करूया काय नाही पालक मी काय म्हणतो अभ्यासच घ्यायचा आहे ना मग ही जागा काय पण चार शब्द माझ्याही गानावर पडतील तेवढीच माझ्या ज्ञानात भूर हो ना मोना मोना तू प्राणीशास्त्राचं पुस्तक कशाला दिलंस मला मी तुझ्या मराठीचं पुस्तक मागितलं होतं ना अहो मराठीच पुस्तक मराठी आम्हाला ते काय सांगतेस का एका मराठी वागम्याचं पुस्तक आहे अगं ह्यात तर माकडाच्या खाजगी जीवनाची तपशीलवार माहिती दिले ऐ हे हे बघ कसले घाणेडे फोटो छापले माकड आणि माकड तुझी मास्तर शिकवतो की तुला आणि ते पुस्तक इकडे नको नको काका तुमच्या सारख्यांनी वाचण्यासारखं नाही ते वकिल देका नाही कस त्यांच्या सारख्यानीच वाचण्यासारखं आहे ते वकील आहेत ना ते म्हणून अग समाजाच्या हिताची संपूर्ण जबाबदारी त्यांच्यावर हो आहे खरं म्हणजे त्यांनी हिट अँड हॉट नाटक सुद्धा पाहिली पाहिजे काय काका आण फक्त माले खिचडी झाली नाही मला उपास आहे खिचडी क्या बात आहे पोटोबा आणि मग विठोबा मस्त गरमागरम खिचडी खाऊया नंतर मग सावकाश अभ्यास काय माळे दोन डिश खिचडी बाहेर पाठव काकांच्या बरोबर अभ्यास चाललाय ना तुमचा चालू द्या खिचडी काही कुठे पळून जात नाहीये घ्या अहो गरम गरम आहे तोवरच खाऊन घ्या आत्ता हे पुस्तक नको उपास होणायचा माझा वा माले तुला साबुदाची खिचडी करता येईल असं वाटतं मला म्हणजे इतकी चांगली नको बाहेर दोघांचा अभ्यास चाल ना तिकडे जाऊन खातो बघतो काय करणार तू या नवीन काळातले प्रश्न मला विचारू नकोस कारण नवीन काळातला अभ्यास माझा अजून पूर्ण व्हायचा तुला आवाजले तर तू जुन्या गोष्टी विचार म्हणजे प्राचीन अशा तुम्हाला प्राचीन पद्य येत का हो हा प्राचीन प्राचीन पद्य येत म्हणजे काय येतच प्राचीन पद्य म्हणजे प्राचीन पद्य फार कठीण असत ते काही विचारू नकोस आपण प्राचीन पद्याचा उगम कुठून झाला चीन चीन मधून झाला हा नावातच आहे ना प्राचीन नलदमंटीची भानगड म्हणशील तर एक नळ असतो म्हणजे म्युन्सिपालिटीचा भिंड पाण्याचा नळ नाही प्राचीन काळी लोकशाही पद्धतीने निवडून आलेला राजा नळ त्याची एक मुख्य बायको असते दमयंती आणि त्या दोघांच्या मध्ये एक कौस कडमडत असतो कौस म्हणजे हंस हौस, हौस कडमडत असतो आणि अस्वस्थपणे फेऱ्या मारत असतो या आशा कार्टे तुला पास व्हायचंय हो ना अगोदर याची शिकवणी बंद कर हा <laughs> बिएला चार वेळा नापास झालाय म्हणजे काय अभ्यास पक्का होण्यासाठी चार वर्ष बसावंच लागतं <laughs> <laughs> तुमच्यासारखं नाही सगळं अर्धवट <laughs> मोना नल तम्तीची भानगड मी तुला वाचूनच दाखवतो असं आहे ना उगाच काही चुकलं मागलं <laughs> माझ्या प्रिय प्रिय जीवाच्या जीव लगा सका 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 माझं तुझ्यावर किती किती प्रेम आहे म्हणून सांगू काटेल ते मला मानवा दे तुझं माझं प्रेम म्हणजे संसार रथाच्या सायकलची दोन चाक का उप... गण मध्ये मध्ये एखाद्या गिरायकाच्या सायकलच्या चाकामध्ये पंपान हवा भरताना गबा तू किती सुंदर दिसतोस जर्नल्स वगैरे आहेत की नाही माझ खासगी प्रेमपत्र अस मोठ्यानं वाचतात हे प्रेमपत्र तू लिहिलं मुला मुला हे पत्र तू लिहिलं हो तू स्वतः लिहिलं हे तर काहीच नाही असली किती तरी प्रेमपत्र मी त्याला लिहिली आहेत त्याला म्हणजे कोणाला हे हो काय काका मला नाव घ्यायला सांगतात त्याचं हे बघ तुला इथं कुणी उखाण्यात नाव घ्यायला सांगितलेलं नाही त्याच खरं नाव काय ते सांग किती झालं तरी मी तुझा स्थानिक पालक आहे की नहीं मालू नाहीतर काय तुझी आमच्यावर काही जबाबदारी आहे का नाही काय करतो ते सगळं सांग कोपऱ्यावरती सायकल दुरुस्ती लिहिलीस तर तुझं कधी लग्न तरी होईल का अगं तुझं काय चाललंय काय मोना आता माझं काय होणार बेटा मी आहे ना मला विचार नको मी कुठे कुठे लक्ष काढला बाळ मोना स्त्रीची अब्रू ही काचेच्या भांड्यासारखी असते एकदा तडा गेला की, की पुन्हा सांगता येत नाही मोना <स्तिण> बाय पुरुषांच तस नसत पुरुषांची अबरू म्हणजे स्टेनलेस भांड कुठेही आदळलं तरी तडा म्हणून <स्तिण> जाणार नाही काय काका ना। तुमच्या सर का लोकल गार्डियन म्हणून या भानगडीची जबाबदारी आता तुमच्यावर मग माझ्यावर नाही तुम्ही ताबडतोब जा त्या सायकल वाल्याला गाठा तिची सगळी प्रेमबद्दल ताब्यात घ्या आणि तो पुरा जाळून नष्ट करा कुठे गेलो सकाराम पंत सायकल वाले कोण झालला मीच धल्ला तुम्ही झाला मी सकाराम हो काय चाललं आवा पडकी झाली पंक्चर करू पंक्चर कसला काढताय मग मी ऑलरेडीच पंक्चर झालोय काय सायकल व्हीकल पलवली की काय कोणी तुमची काय म्हणजे लय पलवा बलवी चालले म्हणून विचारतो जल्ली रस्त्यात गाडी दिसली रे दिसली की जल्ली पलवली परवाच आमच्या हवालदारची गाडी पलवली ना जला इचारा कुठून कुठून पोलीस चौकीतून ज्याला इचारा कोणी शपथ मि

तुम्ही लाईन बेन मारता काई पाला का मंग मनना का तुमसा? आ, की काय त्याच्यावर मी तिचा पालक आहे मग म्हणणं काय तुमचा असं की मोनानी तुम्हाला प्रेमपत्र लिहिले आहेत प्रेमपत्र हा म्हणजे लव्ह लेटर म्हणा की तीच ती त्याचा काय झाला त्याचा म्हणजे काय झालं की ती मला परत पाहिजे लव्ह लेटर परत पाहिजे नाही पण असं काय करू नको त्या मुलीच्या जीवन मरणाचा प्रश्न आहे तुम्ही काही करा पण ती प्रेमपत्र मला परत द्या नाहीतर मी पोलीस चौकीत जाईन हो साहेब पोलीस चौकीत जाणार आता कुठे बेजा जलला आपला लव आहे त्याच्यावर तो लव ठेवा जवळ आणि ती प्रेमपत्र मला द्या हो आता जात वा बिझनेस वाटतं अति गंजलेली आहे बाजूला ठेवा बाजूला ठेवा हे तुम्हाला उपयोग कशाचा आहे प्रेमाचा कि पत्राचा प्रेमाचा तेच सांगतो मी प्रेमाशिवाय माणूस जगू शकत नाही हा तुमच्या मनना पटता ये पट्टाही नाही ती प्रेमपत्र दिली असती पण पैसे पाहिजेत होय पत्रांच्या बदली हे हट घालला तुझा माराने तर पडलं कालीच मारीन कान फटात घालेन गोंधत प्रियशीने लिवलेली पत्र विकतील तर पुढलं त्यांनी होईन वागल होईन वा वा काय बोललाय वटवाघूळ वटवाघुळ पंत आपला सकाराम पंत देताना ती प्रेमपत्र दिली असती वो आता काय झालं पण आमचा फ्रेंड सर्कल आहे ना त्यात नाही पॉप्युलर कोण म्हणा हे प्रेमपत्र जो येतो तो, तो वाचा मागतो जो येतो तो, तो वाचा मागतो काय सांगताव काय मग त्या पत्राची काय तुम्ही सर्क्युलेटिंग लायब्ररी काढलीत की काय नशीब कुठल्या तरी मासिकात सिरियल म्हणून छापाला नाही दिलीत ती पत्र सध्या कुठल्याही मित्राच्याकडे असतात ती पत्र सांगा नाही त्याच्याकडे जाऊन मी घेऊन येतो <laughs> आता सांगायचा काय नाही बोल याचा काय अहो काय सांगू साहेब ती पत्र चार महिने झाले मीच मीसोय पण आमचे फ्रेंड म्हणजे काय होईल जर जल्ली मलाच दे तुम्हाला कुठं देणार तू शंकर जाधव चार महिने झाले पत्र घेऊन गायब अजून मग असतो कुठे तो शंकर जाधव हो जल्ला डायमंड हॉटेल कधी झाला डायमंड समोर रिक्षा स्टँड इकडे शंकर साहेंकर कोण रे झोपत तीन वाजता झोपायला अरे पण तुला झोपायला काय जायचं इकडे माझी झोप उडाली आहे उठ ना बर बरोबर कुठे जायचंय अहो मला कुठे जायचं नाही हो माझं तुमच्याकडे काम आहे हो सकाराम पंक्चर वाले आहेत ना आपलं वा, ते सकाराम हवा गेलेले सकाराम सायकल वाले त्यांनी मला तुमच्याकडे पाठवलंय आईला तर रोमिओ कशाला त्याची लव लेटर तुमच्याकडे ले, त्याला पोरीनी पाठवलेली ती मला द्यायला सांगितली आईला राव म्हणजे तुम्ही आमच्या लाईत आला की पण ती लेटर तुम्हाला मिळायची नाही का नाही मिळणार अहो गेल्या सप्त्यात ती फिरत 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 गेलीकडे फि नमस्कार नमस्कार राजेश वेल्डर हा मीच तो <laughs> बोला काय काम आहे काम तसं नाजूक आहे नाजूक कामाचा सोडावं हो साहेब हा ऍक्सिडेंट झालेली अख्खी गाडी वेल्डिंग करतो आम्ही शंकर जाधवने मला पाठवलं मटका किन त्याने पाठवलं आलं लक्षात म्हणजे बिलाचे पैसे घ्यायचे नाही घे ना तसं नाही हो तुम्ही त्याच्या मित्राची प्रेमपत्र वाचायला आणलेत का हो ना काय मस्त लिहिलेत पत्र तुम्हाला सांगतो ती पत्र त्यांनी मला द्यायला सांगितलेत अरे घोटाळा झाला काय झाला अहो ती कालच लिहिली त्यांनी कुणी काय करायचं काम आमचं उत्तरच करतील आता बोल काय झालं उत्तरच आमची एक मोना नावाची मुलगी आहे फार चांगली मुलगी हो, कॉलेजात जाणारी आहे तिने चुकून प्रेमपत्र लिहिली प्रेमपत्र म्हणजे लव्ह लेटर लव्ह लेटर हा लेटर लव्ह लेटर आणि ती सगळी पत्र तुमच्या पट्ट्याकडे आहे का म्हणतोस त्याचं नाव हा शिरप्या शिरप्या पेलवा शिरप्या भाडव्या तुझी ही बदल आधी भारी भाडिया तिच्या शिरप्या शिर्प्या बोला असतात भाडियाला माझा गंडा बांधतोस आणि घे अंदे करतोस आधी घेऊन येतो कागुद आणि द्या साहेब लव्ह लेटर ठेवायची ही जागा अरे आपला बजरंग म्हणजे बाल ब्रह्मचारी आणि त्यांच्या फोटोच्या मागे लव लेटर मागे ठेवायचा अरे आज पासून तू माझा पठ्ठ्या नाही मी ना? तुझा उच्च नाही उचल कापडा आणि हो बाय हो बाय अरे ही काय वेळ झाली तुझी घरी येण्याची तुझी वाट बघून शेमटी मी सुद्धा जेवून घेतलं खरं सांग एवढा वेळ तो हॉटेल मध्ये मस्त पैकी जेवण बसला होतास की नाही मस्त पैकी जेवण बसला होता की, की नाही शाणीच आहे सकाळपासून पोटात अन्नाचा कण नाही अहो जेवायला वेळच नाही मिळाला अवी सारखी डोक्यावर टांगती तलवार कसा बसा जीव धोक्यात घालून ही पत्र मिळवली अहो लोकल गार्डियन म्हणजे करायलाच पाहिजे अरे दिनकरराव वेळ घालू नका हा हा पत्राचा एवढं ताबडतोब जाळून टाकू ताबडतोब जाळून टाकू हा एक्वन्स माझ्या लाडक्या माझ्या भुजंग आपला परागम राटे आमच्या गळ्याला फा सवला असतो तु। म्हणजे तुम्ही माझ्या पवित्र काडी लावली अगर, ना माणूस कीच नाही कोणतं घडत गेली हा सुटलो बोआ वैताक्षला नसती आफत आता हा आला नसती आफत आणखी जपत्या पोस्टर लोकांना आज पत्रांच म्हणजे शिव दिनकरेवर चिपलकट्टी मोनालिसा हसो हसो नाही हाऊसिंग सोसायटी हा बरोबर पत्र म्हणजे नोटीस आलेली दिसतंय मला बहुतेक कामावर काढून टाकलेलं दिसतंय प्रिय दिनू नाही हे प्रिय म्हटलं म्हणजे ठेवलंय काम प्रिय दिनू तुमच्या शिकवण्याच्या स्टाईलन मी बेहद्द खुश झाले तुमच्यावर चालेल चालेल मी जान कुर्बान करते तुमच्यावर तुमच्यावर काय मी। तुमच्या मिशा मी अक्षरशः प्राचीन चिनी तत्वज्ञासारख्या दिसतात चिनी सारख्या तुमच्या मिशा पाहिल्या आणि मनानं मी तुमची झाले हे अरे बापरे हे त्या क्षणापासून रात्रंदिवस तुमचीच मूर्ती पाहतेच मुला लोकल गाडी काय काय आहे शपथ मला माहित नाही